इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा नुकताच
इंदोरीकर महाराजांनी त्यांच्या मुलीच्या साखर
Indorikar Maharaj कीर्तन बंद करणार.
आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो महाराज, थांबून घेणार आहे आता. आता
सो नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड. तुम्हाला तर माहितच आहे, गेल्या दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावर खूप महाराजांवर टीकास्त्र चालू आहे आपल्या इंदुरीकर महाराजांवर. चला आपल्या दुनियेकडून जाणून घेऊया का त्यांना काय वाटतं.
रामकृष्ण हरी. तरुण पिढीला कीर्तनाचं याड लावणारे फक्त तुम्हीच आहात महाराज.
तुम्ही कीर्तन बंद करू नका महाराज, मला तुमचं पुढचं कीर्तन या टीका करणाऱ्यांवरच ऐकायचंय.
महाराज, तुमच्या आवाजामध्ये शक्ती आहे, प्रेम आहे आणि ती थांबून देऊ नका. तुमच्या मागे हजारो वारकरी आहेत.
जे महाराजांवर टीका करतायत त्यांना त्यांची खोली दिसत नाहीये, ते फक्त त्यांचा आवाज बघताय आणि त्यांना त्या आवाजामागचा संस्कार आणि व्यथा दिसत नाहीये.
जे लोक महाराजांचं कीर्तन बंद होण्याची वाट बघताय ना, त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, सूर्य कधी मावत नसतो, सूर्य परत चमकणारच.
खेडेगावात तर कीर्तन होतच होते, पण शहरापर्यंत कीर्तन पोहोचवणारे महाराज तुम्हीच आहे.
महाराज, कीर्तन थांबवू नका. कीर्तन भावना आहे, संस्कृती आहे आणि आजपर्यंत तुम्ही तेच जपत आलेले आहात. आजच्या कलियुगात सगळं काही मिळेल पण शांती मिळणार नाही आणि शांतीला भक्तीचाच मार्ग असावा. आमच्यासारखी तरुण पिढी तुम्ही तमाशाच्या फडातून आज कीर्तनात वळवली. शेवटचं सांगणं आहे महाराज, कीर्तन थांबवू नका. रामकृष्ण.
महाराज, तुम्ही कीर्तन थांबू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. हे काल खरं, आज खरं, उद्या खरं.